अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आमच्या महिमा स्वामी भक्तीचा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. या चॅनलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नरसिंह सरस्वती प्रकट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळी वनी गुप्त झाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे, धोंडिली बहुत पट्टणे तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ती केली देखा, परी तिचा विषयी शंका मना माझी येत असे. गुरुराज गुप्त झाले, स्वामी रूपी प्रगटले, त्यांचे शक प्रणाम न मिळे म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादी सिद्ध, खुंटला तिथे पत्रिका वाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी, बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरुनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा आदर त्याचा केला की. त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनाशी, ते येण्यापूर्वी मंडळीशी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणूनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांची बैसवणी दोहोरी, तिचवरी बैसले आपण. पाहुणी समर्थांचे तेज, उपयातांशी वाटले चोज, साहेबांनी प्रश्न केला सहज, आपण आला कुठून? स्वामींनी हास्यमुखे करुनी उत्तर दिले त्या लागुनी, आम्ही कर्दळ वनातून प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखील अपूर्व, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडवून हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तिथे समग्र, ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथून सहज गती पातलो गोदा तटाका प्रती, जेची महाप्रत्यक्षती पुराणावधी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन, काही दिवस फिरवून हैदराबादीसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊन या पंढरपुरास स्वच्छने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमच्या अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छने केवळ, मग पाहिले मोहोळ, देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो.
तिथे आम्ही काही महिने वायस केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तपासून या नगरात आनंद आनंद नांदत ऐसे आमुचे सकल वृत्त गेले उठणे उभयात. ऐकून ऐशी वाणी उभयता संतोषली मनी. मग स्वामी आज्ञा घेऊन गेले उठून उभयता. द्वादश वर्षे मंगळ वेड्याप्रती स्वामी राहिले राहिली स्वामी राजी येती. परित्या स्थळी प्रख्याती विशेष यांची न झाली. सदा वासा अरण्यात बहुधा ती गावात जरी आलिया क्वचित गलीच्या जागी बैसती. कोणी काही आणून देते त्याची महाराज बक्षिती. क्षणेक रावणी मागवती अरण्यात जाती उठवणी. वेडाबुवा तयाप्रती गावातील लोक म्हणती कोणीही अज्ञान नेनती परब्रह्म रूपे. त्या समयी नामे दिगंबर रतीने केवळचे शंकर तया तयांचा अवतार सोलापुरी झाला. ते जाणून जंतर कोण स्वामीसी मानिती ईश्वरा समान परी दुसरे अन्य जन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यतीवर्य कंबरे वरी ठेवणी कर दर्शन देती तयासी. अमृता सामान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता ज्यांची सत्ता सर्वत्र. अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर मुक्त करुणी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो. तुम्हा नसावा येथे विट सर्वदा सेवावे अंकट भय भयाचे अरिष्ट तेने चुके विष्णूचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसत द्वितीयाध्याय गोड हा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभ भवती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.